नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आज मी विशेष ब्लॉग बनवतोय कारण कोकणातील तुमका संध्याकाळ, आमच्या गावाकडची, आमच्या घराजवळची संध्याकाळ तुमका एक अनुभवून दाखवतोय की पक्ष्यांचो किलबिलाट, चिवचिव आवाज आणि खूप मजा येता. आणि आमच्या हय पाठीमागे एक झाड हा सातिंगणाचा, सातिंगण असं म्हणतात गावठी भाषेत, सातीवनाचा झाड असा. त्या झाडाक सात झाडं असतात, पाहू शकतात पाटी आता पाटी असा एकदम मोठा. बघूया आता थंय जाऊन जवळ आपण.
मंडळी, ह्याच बघताय तर सातिंगणाचा झाड. आता गावाकडची संध्याकाळ म्हटलं की मूड फ्रेश. गावाकडची संध्याकाळ नेहमी हवी हवीशीच असतं. दुपारी उन्हात अंगाची लाई लाई होता, पण संध्याकाळी मात्र गार वाऱ्याची झुळूक दुपारचो थकवा असताना तो क्षणातच विसराक होता. वाऱ्यामुळे डुलणारा रान, पक्ष्यांचा आवाज, गाई म्हशींचा हंबरणा, वाऱ्यासोबत दळवळणारा मातीचो सुगंध आणि असा सारा मनाक सुखावून जाता ही संध्याकाळ. आमच्या गावाकडची संध्याकाळ ही अशीच असा. संध्याकाळी सूर्य मावळताना तो निसर्गाचो जो सुंदर चित्र रेखाटलं जाता ता तुमका बघण्यासारखे असता. ह्या फक्त मंडळी गावाकडेच मिळता. आपल्या डोळ्यात, मनात शेवटचा श्वासापर्यंत राहील इतक्यात ह्या दृश्य असता. मंडळी, ह्या कसा वाटला तुमका ता कमेंट करून माका नक्की सांगा.
मंडळी, आमच्या ही तळ्यात हा ती शेतविहीर हा. तर हय पहिला ना पूर्ण धोरांका जे धोरा असे चरोग आहेत तेंका पाणी घालूच्यासाठी सिमेंटचा होता, पण त्या पावसाळ्यात सगळा तुटान गेला, त्यामुळे ह्यो कटाडो हय बांधलेलो असा. आणि ह्या विहिरीत मगर पण होती, कोविडमध्ये म मगर होती, कोविडचो काळ होतो तेव्हा मगर होती, ती आम्ही मगर काढून तळ्यात पण सोडलेली असा. आता तुमका आता पक्षांचा
ही ती मंडळी तळ्यातली मोठी शेतविहीर. वर्षाच्या बारा महिने एका पाणी असता. आणि हे बघताय ना ते एक एक किलोचे मोठे मोठे बांडूक असत, बघा कसे खूप मोठे मोठे बांडूक असत आणि मासे पण भरपूर असत, कारण शेतविहीर असा ही.
मगाशी तुमका जा म्हटलंय ना आता सातिंगणाचं झाड तुमका आता जवळून दाखवतोय. त्या झाडावर ना सकाळचे बऱ्याच प्रकारचे सगळ्या प्रकारचे पक्षी म्हणा तुमका त्या झाडावर तुमका बघूक मिळतले. तुमका एक दिवस मी तो क्षण टिपण्याचा प्रयत्न करीन आणि तुमका दाखवतोय आता मी सातिंगणाचं झाड असा. ते सात झाडांची नावं नावं माका नक्की माहीत नाही, त्यामुळे मी तुमका एक चुकीचं माहिती सांगू शकत नाही, पण तुमका एक दाखवते सातिंगणाचं झाड, सातीवनाचं झाड. तर तुमच्याकडे पण असला तर मग नक्की कमेंट एकदा करा कमेंट बॉक्समध्ये, अशी झाडा काही तुमच्याकडे असत तर. आमच्याकडे एकच झाड असा, त्याचा आम्ही दिवाळीत साल काढतो आणि औषध म्हणून एक दिवस घेऊचा असता, काय मग सगळे रोग आपले असतात ना ते नष्ट होतात असा आम्ही म्हणतो. तर तुमका आता जवळून दाखवते सातीवनाचं झाड. तर ह्या झाडाकडे जे हॉर्नबिल, black hornbill म्हणून पक्षी असतात, धनेश पक्षी, धनेश पक्षी म्हणून असता, black hornbill म्हणून त्याचं नाव असा. तो ह्या झाडावर बऱ्याच प्रकारे मोठ्या प्रमाणात असतं, मोठी त्यांची जात असतं ती पण असा. हय तुमका मी माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्यात पण मी दाखवलं आहे ब्लॅक हॉर्नबिलचो. तर तुमका आता जो तो जो पक्षी तर दिसलो तर मी तुमका दाखवण्याचा नक्की प्रयत्न करते. आता तुमका झाडाजवळ नेते आता.
ह्याच ता मंडळी सातिंगणाचा झाड. मालवणी भाषेत आम्ही एका सातिंगणाचा झाड म्हणतो, पण मराठीत तेका सातीवन म्हणतात. तर सातीवनाचा झाड आपण आता बघूया. दिवाळीच्या वेळी ह्या झाडाची आमका खूपच आठवण येता, कारण ती साल असताना ती औषधी असता आणि ती साल झदरून त्याचं औषध करून आम्ही ती दरवर्षी दिवाळीच्या पहिल्या दिवशी घेऊन आमच्या दिवाळीची सुरुवात होता. आणि त्या सालीचा जो रस येता, जो औषध असता, त्याच्यामुळे सगळे रोग आपले नष्ट होतात शरीरातले. असा आम्ही वर्षानुवर्ष आमचे आजी आजोबा सगळेच म्हणत इले आणि आमका त्याचा लाभही झालो खूप बऱ्या प्रमाणात.
मंडळी माझ्या पाठी तुम्ही बघत असाल तर ह्याच झाड ता, तर मी तुमका म्हटलंय तर सगळ्या प्रकारचे पक्षी आणि संध्याकाळचो एक निसर्गरम्य वातावरणातलं किलबिलाट पक्ष्यांचो एक बसल्यावर हय मन प्रसन्न वाटता. आणि चांगलो एक सूर्य मावळताना जो व्ह्यू असा, तुमका सिनेमॅटिक पण व्ह्यू इकडे छानपैकी घेऊक तुम्ही शकताय बऱ्यापैकी. आणि आता जवळजवळ माझ्या मते माका लेट झालो कामावरून येऊ, नाही तर तुमका मी पूर्ण जे धोरा वगैरे चरतात म्हणजे गुरा गुरा इकडे चरवतात त्यांचो पण असं एक सिनेमॅटिक व्ह्यू आणि सूर्य मावळतेचो व्ह्यू इकडून घेऊक एक नंबर भारी वाटतं आणि जबरदस्त येतलो सिनेमॅटिक व्ह्यू. आणि पक्षी पण भरपूर असतात आताच्या वेळी, पण आता तुमका मी आता व्हिडिओ काढू गेल्यार जवळपास आता कमी होत, पण तीन चार वाजता पाच वाजता सकाळी सकाळच्या वेळी भरपूर पक्षी असतात. तुमका तो पण क्षण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि black hornbill असतो तो धनेश पक्षी, तो पण तुमका दाखवण्याचा. मंडळी तुम्ही फळा बघताय बघा,
ही जी मंडळी तुम्ही फळा बघताय हीच फळा ते धनेश पक्षी खाऊक ह्या फळात जास्त प्रमाणात ते पक्षी असतात. हेका इंग्लिशमध्ये पायर म्हणतात, पण आम्ही मालवणी भाषेत हेका रुंबड म्हणतो. रुंबड, रुंबडाचा झाड, रुंबडाचा लहान झाड तुम्ही बघता किती फळा ते, ही फळा गोड लागतात म्हणून ते खाऊक येतात. हे पक्ष्यांचो आता थो बघा बगळ्यांचो, तो एक कॅप्चर करण्याचा मी प्रयत्न केला.
तर मगाशी म्हटले तर अशीच सगळे धोरा घेऊन ह्या तळ्यात चरवच्यासाठी घेऊन येतो.
तर मंडळी आता पावणे सात वाजलेले असतात आणि तुम्ही बघू शकता मोबाईलाच्या ब्राईटनेस म्हणजे म्हणजे लाईट कॅप्चर करतामुळे ते तुमका दिसायचं नाही, कारण किती संध्याकाळ झालेली आहे ती. तर व्हिडिओमध्ये एवढाच. तुम्ही जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातील अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.